नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी सिंपल अशी भाजी दाखवणार आहे. मी माझ्या आईच्या हातची भरल्या वांग्याची भाजी तुम्हाला दाखवली आहे, तेव्हाचा इन्सिडेन्सही तुम्हाला सांगितला आहे की कशी मी खात नव्हते म्हणून आईने माझ्या डोक्यावर थापली होती. पण नंतर आईनं अशी ती अशी लांब वांगी मिळतात बघा बाजारात, एकदम अशी अशी लांब बोटांसारखी अशी सुंदर लांब वांगी असतात. कधी कधी पर्पल कलरची मिळतात, कधी तुम्हाला हिरव्या रंगाची मिळतात. त्यातल्या पर्पल कलरच्या वांग्याची आई तर अशी मस्त अशा काचऱ्यांसारखी कापून भाजी करायची. ती vangyachi bhaji खायला मी कधीही आयुष्यात कटकट केली नाही. अतिशय सिंपल माझ्या आईच्या हातची अजून एक रेसिपी तुम्हाला दाखवते. बघूया आपल्याला काय काय साहित्य लागतंय. ही ती वांगी अशी मस्त छान एखाद्या सुंदर तरुणीच्या बोटासारखी अशी स्लिम वांगी मिळतात. ही वांगी घेतली आहेत आपण. मी साधारणतः अर्धा किलोपेक्षा जास्त आहे मी नगाने घेतली आहेत. 3 आणि 3 6 आणि 1 7. कारण आज माझ्याकडे बरीच व्हेजिटेरियन मंडळी आहेत जेवायला. आमचा कॅमेरामन, आमचा दिग्दर्शक आणि अशी आणखीन आदित्य तर आमचा एडिटर खातो नॉनव्हेज, आणि तू पण खातोस का रे नॉनव्हेज? तर अजून एक व्हेजिटेरियन आमच्यात जॉईन झालाय, म्हणून जरा मी जास्त घेतली आहेत वांगी. तर मी घेतली आहेत ही जवळजवळ 0.75 किलो वांगी आहेत, म्हणजे 6 3 आणि 3 6 आणि 1 7 वांगी आहेत. जितकी वांगी घेतली आहेत साधारणतः तेवढेच बटाटे. मी 6 बटाटे घेतलेत. हे बटाटे पण असेच ठेवायचेत आपल्याला गोल. ते कसे कापायचे ते मी तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर आपण घेतलेत साधारणतः 7-8 कांदे, कारण ते छोटे पाहिजेत आपल्याला, म्हणून मी 7 ते 8 कांदे घेतलेत. 1 वाटी सुकं खोबरं किसून भाजून घेतलंय. 1 वाटी कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. ह्याला आपण घालणार आहोत थोडीशी मेथी फोडणीमध्ये हिंग मोहरी बरोबर, त्यामुळे हिंग मोहरी थोडी मेथी घेतली आहे. आपण ह्याच्यासाठी घालणार आहोत 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धणजिराची पावडर आणि थोडासा गूळ. तर आपण आता पहिल्यांदा ह्याची सर्वात पहिली स्टेप म्हणजे भाजी कापायची कशी ते बघूया. ही वांगी कापायची कशी हे महत्त्वाचं आहे. आपल्याला ना अशा गोल गोल त्याच्या चकत्या करायच्या आहेत. मस्त कोवळी मिळाली मला ही वांगी. आणि भाजी बघा, वांग न आवडणारी माणसं सुद्धा ही भाजी खातील ह्याच्याबद्दल मला खात्री आहे. अशा पातळ पातळ चकत्या कापायच्या आहेत आपल्याला. आपण भज्यांसाठी वगैरे कसे बटाटे कापतो ना काप करायला वगैरे, तसे गोलच बटाटे सुद्धा असे आपल्याला गोलच कापायचे.
कांदा पण असाच गोल कापायचा आहे, पातळ पातळ चकत्यांच्या फॉर्मॅटमध्ये. आता आपण आधी घालूया तेल. ह्या भाजीला जरा थोडं जास्त तेल लागतं कारण आपण ती तळसणी करतोय, म्हणजे त्याला आपण शक्यतो झाकण पण नाही ठेवणार आहोत, म्हणून थोडं तेल आपल्याला जरा जास्त लागणार या भाजीला. तापू देऊया तेल जरा. आपण त्यात घालूया थोडी मेथी. या मेथीची चव जरा छान लागते. साधारणतः अर्धा टीस्पून मेथी आहे. घालूया राई. मोहरी तडतडायची थांबली की मग आपल्याला हिंग घालायचं आहे. राई आणि मेथी मस्त तडतडली गेली आहे. आता याच्यामध्ये घालूया आपण हिंग. तुम्हाला माहिती आहे जरा माझ्या पदार्थांमध्ये <laughs> भाज्यांमध्ये वगैरे जरा माझं हिंग जास्त असतं. हिंग आणि त्याच्यावरती आपण घालूया हा पातळ कापलेला कांदा, गोल गोल कापलेला. हा सेपरेट झाला त्याच्या चकत्या तरी हरकत नाही, त्याचं प्रयोजनच ते आहे. इतकी मस्त लागते ना ही भाजी, खरंच मी तुम्हाला सांगते. तुम्ही पण खूप, माझी खात्री आहे तुमच्या घरातल्या वांग्याकडे ढुंकून पण न बघणारी माणसं ही भाजी खायला लागतील. ही चांगली चुरचुरीत होऊ द्यायचेत आपल्याला, जरा परतत राहूया. त्या आपल्या आपण चकत्या त्या सगळ्या सेपरेट होतात बघा, रिंग्स त्या आपल्या आपण अशा फॉर्म होतात, आपल्याला काहीही त्याच्यासाठी करावं लागत नाही. कांदा जरा पटकन असा छान व्हावा असा वाटत असेल तर त्याला एक ट्रिक आहे. कांद्यावरती नेहमी पहिल्यांदा मीठ घालावं, म्हणजे कांदा लवकर ब्राऊन होतो आणि जास्त छान होतो. काय त्या पाठीमागचं सायन्स आहे मला माहिती नाही. हे बघा सगळ्या मस्त सेपरेट सेपरेट झाल्या ना आपल्या आपण. आपल्याला मुद्दामून त्या करायच्या नाहीयेत, त्या होतील तशा होऊ देत, त्या अशा रिंग्स, ऑनियन रिंग्स होत आहेत तशा. आता आपण घालूया थोडं त्याच्यावरती हळद घालूया.
अजून थोडी ती चुरचुरीत व्हायला पाहिजे. त्याचा कलर ट्रान्सपरंट झालाय, तो थोडासा गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे त्या चकत्यांचा. आता आपण ह्यात घालूया हे लाल तिखट. वांग्याला जरा छान तिखट असलं पाहिजे वांग, त्यामुळे ते मस्त करूया आपण तिखट. आता ह्याच्यावरती ना सर्वप्रथम आपल्याला घालायचे आहेत बटाटे, कारण काय होतं बटाटे शिजायला जरा वेळ लागतो, वांग पटकन शिजतं आणि मध्ये वांग गळून जातं, म्हणून आपण आधी बटाटे घालणार आहोत. ह्याला शक्यतो पाणी काढायचं नाही, तर बटाटे टाकताना वगैरे पाणी न येण्याची जरा काळजी घ्या. आता हे बटाटे जर आपण होऊन देऊया. बटाटे अर्धे कच्चे झाले की मग त्याच्यात वांग घालूया. मीठ तर आपण ऑलरेडी घातलंय, हळद तिखट पण ऑलरेडी घातलेली आहे. हे बटाटे होऊन देऊया आपण. तो बटाटा आता सॉफ्ट झालाय. आता आपण त्याच्यात घालूया हा धण्या जिऱ्याचा मसाला, घालूया थोडासा गरम मसाला, आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया वांगी. मसाला सगळा वांग्यांना पण लागू दे. हे आपण जरा नंतर घालतो, नाही तर काय होतं बटाटा शिजवण्याच्या नादातनं ते वांग गळून जातात. तर ही भाजी दिसेल पण अशी की ती वांगी त्याच्या त्या गोलट शेपमध्ये रिटेन होतील. हे आणि कोवळं वांग असतं ना, हे जास्त पटकन शिजतं, म्हणून आधी कांदा परतल्यावरती प्रथम मी बटाटा टाकते आणि मग वांग टाकते. सगळीकडनं त्या वांग्याला तो मसाला लागला पाहिजे. तर हे होऊन देऊया जरा 1 मिनिट फक्त हे ठेवणार आहे, झाकण ठेवणार आहे. तत्पूर्वी आपल्याला त्याच्यात अजून एक गोष्ट घालायची आहे, ती म्हणजे हे खोबरं आपण भाजून घेतलं होतं बघा. हे खोबरं ना असं चुरायचं एकदम छान, वाटायचं नाहीये, खरपूस भाजून घ्यायचं. हे अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, छान भाजलेलं आहे बघा.
असं छान चुरवून घ्यायचं हाताने, एकदम त्याचे ते लांबडे लांबडे दांडे नाही राहता कामा. तर हे खोबरं त्या वांग्याला चांगलं लागलं पाहिजे. तर ह्याच्यावरती आपण जरा झाकण ठेवूया. पण मला ना कोथिंबीर पण आत्ताच घालायची आहे, कारण काय होतं कोथिंबीर त्या वांग्याच्या बरोबर जेव्हा चांगली शिजली जाईल ना, मी जरा भरपूर घेतली हा, बघितलं एक एवढी म्हणजे पाव वाटी कोथिंबीर आहे अख्खी, मिक्स नाही करायची, ही अशीच ठेवून द्या. आणि त्याच्यावरती आपण 2 मिनटं झाकण ठेवूया मंद गॅसवरती. भाजी आपली ऑलमोस्ट तयार आहे बघा. बटाटा शिजलाय, थोडासा बटाट्याला आता नाहीतरी आपल्याला थोडा गूळ घालून वाफ काढायची आहे ना, त्याच्यात तो शिजेल. हा जर बटाटा आपण आधी टाकला नसता तर ही वांगी सगळी गळून गेली असती. आपण ह्याच्यामध्ये हा गूळ ऑप्शनल आहे. माझ्या वडिलांना सगळ्यात गूळ घातलेला आवडायचा म्हणून आईला ती सवय होती गूळ घालायची. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही गूळ घालू नका, मस्ट नाहीये रेसिपीमध्ये, मस्ट नाहीये तो. परतताना जरा सांभाळून परतायचं आहे जेणेकरून ते तुटणार नाहीत वांगी. झालीच आहे आता, तो गूळ घातलाय तो विरघळेपर्यंत आपण थांबूया. मग आपली भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही सर्व करा मस्त गरम गरम भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर पण खूप छान लागते. आता फक्त थोडासा तो गूळ मिक्स होईपर्यंत आपल्याला थांबायचं. तयार आहे आपली vangyachi bhaji. इंटरेस्टिंग दिसते की नाही? चला बघूया कशी लागते ती आणि मस्त सर्व करूया. आज सवितानी ज्वारीची भाकरी केली आहे, त्या ज्वारीच्या भाकरी बरोबर तयार आहे आपली vangyachi bhaji. खरं त्याला वांग, बटाट, कांद्याच्या काचऱ्याच म्हटलं पाहिजे, पण ही भाजी मी वाट बघायची आई कधी बनवते याची. आईच्या हातची खूपच छान बनायची, माझी कशी बनली कोण जाणे, तिच्या इतकं छान बनणं शक्यच नाही, पण प्रयत्न केलाय. ही भाजी तुम्ही नक्की करा, वांग न आवडणारी माणसं सुद्धा नक्की खाऊ शकतील. त्याच्याबरोबर कधी कधी भाकरी खाऊ शकता, चपाती खाऊ शकता, पण भाकरी बरोबर भाजी फारच मस्त लागते. नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका आणि अशा मस्त मस्त रेसिपीजसाठी पाहत रहा nivedita saraf recipes.